श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पंचवीस September. आजचे बोधवचन. कलियुगात अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे. श्रीराम. कृत, त्रेता, द्वापार या युगांमध्ये मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम व कृष्ण असे विविध अवतार भगवंताने धारण केले. असे अवतार घेण्याचे प्रयोजन भगवंताने स्वमुखाने गीतेत सांगितले आहे. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. कलियुगात असा अवतार का नाही? साधूंचे रक्षण, दुष्टांचे निर्दालन आणि धर्माची संस्थापना या गोष्टींची आवश्यकता उरली नाही की काय? दुष्ट राक्षसांचे निर्दालन पूर्णपणे झाले की काय? याचे उत्तर नाही असे अनुभवास येते. राक्षस मोठेच मायावी आहेत. देहधारी राक्षसांचे पारिपत्य देहधारी अवतारांकडून होते हे त्यांच्या लक्षात आल्यामुळे राक्षसांनी मायावी रूपाने मानवाच्या मनाचाच ताबा घेतला. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर इत्यादी विकारांची रूपे त्यांनी घेतली आणि संपूर्ण मानव जातीचाच ताबा त्यांनी घेतला. या राक्षसांचे निर्दालन करायचे म्हणजे ज्यांचे रक्षण करायचे त्या मानवांनाच मारावे लागणार. सूक्ष्म रूपात वावरणाऱ्या या शत्रूवर जय कसा मिळवायचा?
कच आणि दैत्यगुरु शुक्राचार्य यांची गोष्ट प्रसिद्ध आहे. दैत्यांनी कचाला मारले, त्याला जाळले व त्याची राख पाण्यात कालवून शुक्राचार्यांना प्यावयास दिली. संजीवनी मंत्राने कचाला जिवंत करणे म्हणजे स्वतः मरणे होते. शेवटी तो मंत्र षटकर्णी होऊन मंत्र सामर्थ्यहीन झाला. म्हणजे मंत्र हे शस्त्र सूक्ष्म आहे. त्याने मनातील सूक्ष्म शत्रूचा पराभव तर करता येईल, पण त्यामुळे मंत्राचे सामर्थ्य जाणार नाही. नामजपाच्या रूपात असा उपाय देवांना सापडला. मनातील राक्षसांवर जय मिळवण्यासाठी देह न मारता मनातील सूक्ष्म विकाररूपी राक्षसांचा नाश करण्यास देव नामावतार घेऊन कलियुगात अवतीर्ण झाला. देहधारी अवतार घेण्याऐवजी भगवंताने नामावतार धारण केला. हे सूक्ष्म नाम मनात दडलेल्या सूक्ष्म विकाररूपी राक्षसापर्यंत पोचते आणि त्यांचा निपात करते. संजीवनी मंत्राचे सामर्थ्य षटकर्णी झाल्यावर जाते, तसे नाममंत्राचे नाही. अनेकांच्या करणी ते पडले की नाममंत्राचे सामर्थ्य अनेक पटींनी वाढते. मनातील शत्रू ठार करूनही माणूस मरत नाही. देहाने तो जिवंत असतो, तो देवरूप होतो, अमर होतो. भगवंताचे नाम घेता घेता तो भगवत रूप होतो. वृत्ती विशाल होते. चराचराला त्यानेच व्यापले आहे असा तो अनुभव घेतो. म्हणूनच माऊली पसायदानात म्हणते, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. म्हणजे दुष्टांना नष्ट न करता त्यांच्यातील दुष्टपणा नाहीसा झाला की सज्जनांचे कल्पतरू निर्माण होतील. तेच बोलणारे अमृताचे सागर होतील. तापहीन मार्तंड, अलांछित चंद्रमा यांनी जग भरून जाईल. थोडक्यात साधूंचे रक्षण, दुष्टांचे निर्दालन आणि धर्माचे संरक्षण या तिन्ही गोष्टी नाम अवताराने साध्य होतील.
पण ही रक्तहीन का क्रांती आहे. रक्ताचा एकही बिंदू न सांडता हे प्रचंड कार्य नाममंत्राने होते. नाममंत्र हा प्रेममार्ग आहे. नाममंत्र हा सिद्ध मंत्र आहे. शिवाय या मंत्रांचा अधिकार प्रत्येकाला आहे, तो निरुपाधिक आहे. हा नाममंत्राचे शस्त्र कंठी धारण करून कुठेही जाता येते. म्हणून कलियुगात अवतार नसला तरी नामावतार आहे आणि तोच खरा तारक आहे. त्याच्या योगे भवसागर अनायसे तरून जाता येतो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.